पंकजा मुंडे यांना गृहमंत्री करा, तर सुषमा अंधारेंकडे महिला आयोगाचं अध्यक्षपद द्या. SATARA जिल्ह्यात घडलेल्या महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. या प्रकरणात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सचिन खरात गट पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी आज पीडित कुटुंबाची भेट घेऊन सरकारकडे कठोर कारवाईची मागणी केली. यावेळी त्यांनी पंकजा मुंडेंना गृहमंत्रीपद देणे, सुषमा अंधारे यांची महिला आयोगाच्या अध्यक्षा म्हणून नियुक्ती करणे अशा दोन मोठ्या मागण्या केल्या आहेत. सचिन खरात यांनी म्हटलंय, राज्याला पूर्णवेळ गृहमंत्री नाही, त्यामुळे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्णवेळ महिला म्हणून पंकजा मुंडेंना गृहमंत्रीपद द्यावं लागेल. तसेच डॉक्टर आत्महत्या प्रकरणात सुषमा अंधारे आज आवाज उठवत आहेत, त्यांना महिला आयोगाचं अध्यक्षपद द्यावे अशी देखील मागणी त्यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे केली. खरात यांनी पुढे सांगितले की महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण साताऱ्यात घडलं असलं तर या प्रकरणातील गुन्हा बीड जिल्ह्यात चालवावा. यातील ज्या संशयितांचे नाव येत आहे त्यांची नार्को टेस्ट केली जावी असे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तर या प्रकरणावरून सचिन खरात यांनी भाजप आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांवर देखील थेट निशाणा साधलाय. ते म्हणाले की गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप हे मोठमोठ्या गप्पा मारतात, पण या प्रकरणात चर्चा मोर्चा का काढत नाहीत असा सवाल उपस्थित करत त्यांनी गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप यांच्यावर टीका केली आहे.
साहेबांना विनंती करतोय की राज्याला एक महिला गृहमंत्री द्या. माननीय पंकजाताई मुंडे यांना राज्याचं गृहमंत्रीपद द्या, ही आमची मागणी आहे. नक्कीच आम्हाला खात्री आहे की महिलेला जर गृहमंत्रीपद दिलं तर नक्कीच या राज्याला आणि महिलांना न्याय मिळेल, ही आमची खात्री आहे. दुसरी एक मागणी आहे की हे करत असताना महिला आयोगाची फार मोठी चर्चा चाललेली आहे आणि माननीय आदरणीय महिला नेत्या राज्याच्या सुषमाताई अंधारे या प्रकरणामध्ये आवाज उठवतात. आमची मागणी आहे, ते सुशिक्षित आहेत, ते हुशार आहेत, त्यांनाच महिला आयोगाचं अध्यक्षपद द्या ना. नक्कीच खात्री आहे आम्हाला या प्रकरणामध्ये आणि सर्व प्रकरणामध्ये नक्कीच महिलांना न्याय देण्यासाठी माननीय आदरणीय सुषमाताई अंधारे नक्कीच प्रयत्न करतील असं आमचं मत आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.